रेडी?
Okay, rolling.
एका पिक्चर बनवत रोलिंग म्हणतोय तो.
रोलिंग काय तसंच ते आणि
होय. अं, भाऊ, काय सांगाल आजच्या प्रेस कॉन्फरन्स?
आज पत्रकार परिषद जो घेतलेली आहे, तर मगा मागे एक दोन तीन दिवसापूर्वी पत्रकारांनी मंत्री साहेब संजय सावकारे यांना विचारलं होतं किंवा अनिल चौधरी यांनी तुमच्या संदर्भात असं म्हटलं, तर त्यांनी एक प्रश्न केला होता, अनिल चौधरी कोण? अनिल चौधरी कोण? अनिल चौधरी जेव्हा तुम्ही मुंबईमध्ये अंधेरीला होते आणि अंधेरीला तुमच्या जवळ येऊन तुमच्याशी चर्चा करून तिथून तुम्हाला भुसावळला आणणारा अनिल चौधरी. आणि त्याच्या मागे विषय असा होता की भाऊंचा पी ए पाटील म्हणून आहे, तो रजेवर म्हणजे बाहेर गेला होता आणि भाऊला पी ए पाहिजे होता अर्जंट. भाऊनी मला सुचवलं की मला एक चांगला पी ए शोधून दे. आणि माझ्याकडे प्रमोद सावकारे माझ्यासोबत आळत दुकानावरती राहायचा, आऊ भाऊ सुद्धा राहायचा आणि प्रमोदही राहायचा माझ्यासोबत. ते दोघं माझ्यासोबत अडत दुकानावरती राहायचे. तेव्हा प्रमोदला मी विचारलं की अरे चांगला आपल्याला शोधायचा आहे भाऊंसाठी पी ए. आणि मी प्रमोदला सांगितलं, प्रमोदने मला सांगितलं की माझा भाऊ तिथं नोकरीला आहे, म्हणजे संजय वामन सावकारे हे मुंबईला एक साध्या कंपनीमध्ये पगारावरती होते. मग मी तिथं गेलो, त्यांच्याशी भेट घेतली प्रमोदच्या सांगण्यावरनं आणि त्याचं माहिती घेतली, त्याचा म्हणजे अभ्यास के इंजिनिअरिंग झाली होती त्यांची आणि इंजिनिअरिंग झाल्यानंतर ते पगारावरती तिथं काम करत होते. मग त्यांना मी बोललो की भाऊंना चांगला पी ए पाहिजे आणि आम्ही तुम्ही चांगलं शिक्षण झालेलं आहे आणि प्रमोद सावकारे यांनी तुमचं नाव सुचवलं आहे. मग यांनी सांगितलं की भाऊ मला तिचं पेमेंट कसा करणार, कसा होईल, किती होईल, मला प्रश्न केला. मग मी त्यांना सांगितलं की तुम्हाला पेमेंट ॲडजस्टमेंट आपण भुसावळच्या ह्याच्यातून करून देऊ. तेव्हा ते इंजिनियर असल्यामुळे नगरपालिकेत एक इंजिनिअरिंग इंजिनियरच्या जागाही निघाल्या होत्या. मग त्याच्यात ते इंजिनियर म्हणूनही काम कराय करायचे तो पेमेंट घ्यायचे. आणि एक केबलचं हे होतं, ते आपल्याकडे होतं त्यावेळेसचं सलीम बीसीएन वगैरे, तर त्या केबलच्या ह्याच्यातून सुद्धा त्यांना तीस चाळीस हजार रुपये महिना मी द्यायचो. त्या संजय सावकारालाच नाही द्यायचो मी, प्रमोद सावकाराला सुद्धा द्यायचो. काही असा ग्रुप होता की बा त्याच्यातून जे पैसे यायचे ते मी मित्रांना देऊन टाकायचो, जे काम करायचे. भरपूरसे नाव आहेत, पण मी ते सांगू इच्छित नाही, कारण की त्यांनी असं मला म्हटलं नाही की कोण अनिल चौधरी. मी यांना सांगतो की हा अनिल चौधरी आहे जो ज्याने तुम्हाला तिथून आणलं. दुसरा विषय, प्रमोद सावकारे यांनी एवढा डब्बा भरून गोळ्या खाल्लेल्या होत्या झोपेच्या, आणि त्या झोपेच्या गोळ्या जेव्हा प्रमोद सावकारेने खाल्ल्या तेव्हा या खांद्यावरती प्रमोद सावकारेला हॉस्पिटलला घेऊन जाणारा डॉक्टर लोकांना मारलं मी त्या दिवशी की प्रमोदला कमी जास्त झालं नाही पाहिजे, आणि त्याचा त्या दिवशी जीव वाचवला. म्हणून मी सांगतो, संजय सावकारेला सांगतो मी तो अनिल चौधरी. प्रमोद सावकारे यांच्या घरी घटना झाली होती, चारशे अठ्ठ्याण्णव तीनशे सहा केस दाखल झाली होती. तेव्हा त्या केसमधून पूर्ण मदत करून त्या केसमध्ये आमच्या मावशी त्यांचंही नाव होतं आणि ताई त्यांचंही नाव होतं. त्यांचा आदरच आहे कारण की ते घरचे लोक आहेत, त्यांचे नाव होतं. त्या केसमध्ये पूर्ण वेळ देऊन मृत्यूपूर्ण जबान होती त्या केसमध्ये, त्या केसमधून काढणारा त्या संजय सावकारेला सांगतो मी तो अनिल चौधरी. यांना यांनी बोलून तर दिलं अनिल चौधरी कोण, म्हणजे याला म्हणतात सत्तेची मस्ती, याला म्हणता आता माल वाढलेला आहे तर बोले वचन सुचतायत. तर अशा पद्धतीने म्हणजे भरपूरशा गोष्टी आहे. त्यांनी झोपेच्या गोळ्या तिथं खाल्लेल्या होत्या. मध्ये परिस्थिती अशी झाली होती की प्रमोद सावकारे, आज प्रमोद सावकारेमुळे आज संजय सावकारे मंत्री तुम्हाला दिसतायत, कारण प्रमोद सावकारेने त्या भाऊ म्हणून माझ्याकडे शिफारस केली नसती मी मुंबईला गेलो नसतो आणि संजय सावकारे आज तुम्हाला मंत्री दिसले नसते. तर प्रमोद सावकारे माझ्या जवळचे होते आणि प्रमोद सावकारे माझ्यासोबत एक जिव्हाळ्याचं नातं होतं. मध्ये प्रमोद सावकारेची तब्येत खराब असताना, एवढे वाद असताना मी श्रीरामपूरला गेलो. श्रीरामपूरला त्याला आता आजार कोणता होता मला मीडिया समोर सांगायचं नाही, कारण आजार होत असतो, आजारी असतो माणूस. तर तेव्हा मी त्याला भेटून आलो. तेव्हाही संजय संजय सावकारेने त्याला आर्थिक मदत प्रमोदला केलेली नाही. प्रमोद तिथं असताना अडचणीच होता आर्थिक मदत तेव्हाही केलेली नाही. म्हणजे माझं सांगायचं तात्पर्य असं आहे की हा संजय सावकारे याचं काम निघालं की याला रिलेशन समजत नाही. संजय सावकारेने तीन वेळेस आमदार झाला, मंत्री एक वेळेस झाला, दोन वेळेस आमदार झाले, आता चौथ्या वेळेस आहे. तीन वेळेस त्याला कोणती पत्रकार परिषद आम्ही घेतली का? कारण तीन वेळेस त्याचा कुठलाही त्रास आम्हाला झाला नाही का त्याने असं काही केलं नाही. पण ही जी आता लास्ट आहे त्याच्यामध्ये त्याला असं वाटतंय की आता ही एकोणतीस मध्ये हे मोकळं होऊन जाईल, तर आता त्रास दिल्याशिवाय आपण आर्थिक कमाई करू शकत नाही, म्हणून त्याने गावातही लोकांना त्रास द्यायची सुरुवात केलेली आहे. काही लोक आहेत जे तुम्हाला बोलणार नाही, काही काही जे जिगरी मित्र होते त्यांचे खास किरण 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 असं काहीतरी नाव आहे, मला नाही माहित काय नाव, किरण महाजन हा सांगतात, पण किरण किरण नाव आहे. त्यांच्या सोबत सुद्धा अंगावर गेले, त्यांना शिवीगाळ केली. काही लेडीज आहे त्यांच्या जागा, तिथं कुठली तरी एक मोठा प्लॉट आहे, त्या प्लॉटवर मध्ये इतके भांडणं झाले की त्या ते भांडणं आता वेगळं आहे आणि आता त्याला त्याच लोकांची गरज आहे ज्या लोकांसोबत त्यांनी वागणूक बदलवली. भुसावळ शहराच्या प्रत्येक नगरसेवकाला आणि प्रत्येक याला आता दम दिला जातो की बघ तू असं केलं तर बिल नाही भेटणार. काहीने जर का फॉर्म भरला नगराध्यक्षासाठी, माझ्या माहितीनुसार काही लोकांनी नगरसेवकांनी इथल्या नगराध्यक्षासाठी फॉर्म भरला होता. कोणी भरला होता नगराध्यक्षासाठी फॉर्म? मला वाटतं काही पदाधिकारी त्यांनी नगराध्यक्षासाठी फॉर्म भरला होता की अरे तू नगराध्यक्ष का फॉर्म भरला क्या? म्हणजे अशी जो सत्तेची मस्ती जी आली आहे ती मस्ती आता मला बघायचीच आहे. येणाऱ्या काळामध्ये सत्ता कोणाची येईल जाईल, पण आयुष्यभर कडवा विरोध मी संजय सावकारेला करणार आहे. दुसरा विषय भुसावळ शहराच्या संदर्भात झाला. बघा एक हा विषय निलेश डॉक्टर निलेश महाजन यांच्यासोबत झालेला हायवे कॉन्ट्रॅक्ट कामातून कोणता लाभ घेतला. ठाण्यातील वागडे इस्टेटमध्ये प्रॉपर्टी व व्यवहार तिथं आहे त्यांचा. सुरत पुणे येथे असलेल्या कंपनी, आता त्या कंपनीचे नाव आपल्या दोन चार दिवसात पुढच्या याला एखाद्या वेळेस माझ्याजवळ येऊन जातील आणि आठशे कोटीच्या आसपास त्यांनी मालमत्ता जमवलेली आहे. हे झालं चार टर्म त्यांनी जे हे केलं त्याच्यामध्ये. पण हे जे तीन तीन वेळेस तो जो होता वेगळा विषय होता, पण हे जे पंचवार्षिक आहे यांना असं वाटतंय किंवा सत्ता आपल्या हातून राहील उद्या नाही राहील, म्हणून यांनी भुसावळ नगरपालिका तरी कशी आपल्या हातात राहील, कारण भुसावळ नगरपालिकामध्ये मोठा फंड येणार आहे. जसं जो फंड मोठा येत असतो, समजा आता नाशिकला कुंभचा फंड मोठा येतो, तशा पद्धतीचा फंड इथेही मोठा येणार आहे आणि त्या फंडच्या माध्यमातून त्यांनी असा विचार केलाय. हा सर्व विषय कोण अनिल चौधरी हा फोटो दाखवतो तुम्हाला मी, भरपूर फोटो आहे पण आता मला फक्त हा सापडला. कोण अनिल चौधरी हा माझा भाचा आहे, ह्या माझ्या भाच्याची तयारी करताय संजय सावकारे. टी शर्ट बघा, बनियान बघा, हे हे संजय सावकारे हे माझ्या मुलांना शाळेत न्यायचे, लहान माझे मुलं होते त्यांना शाळेत न्यायचे, आमचे तिकीट बनवायचे, आमची बॅग उचलायचे. आणि हेच आज आम्हाला शिकवत आहे की अनिल चौधरी कोण. आणि भुसावळ शहराच्या जनतेला सर्व माहित आहे, हा मनुष्य असा आहे, हा कोणाचाच नाही आहे. सुरुवातीला संतोष चौधरीने यांना केलं, ते त्यांचे झाले नाही, मग नाथा भाऊंकडे गेले, नाथा भाऊंनी त्यांना दोन टर्म मदत केली, मोठं केलं, त्यांना प्रत्येक क्षेत्रात नाथा भाऊंनी सांभाळलं. आता नाथा भाऊची राहिले नाही. आपलं काम एक पण सत्तर ऐंशी लाखापर्यंत ते काम होतं, ते मी मुलांसाठी घेतलं होतं. मी त्यांना फोन केला की ते सबलेट करून मी माझ्या मुलांसाठी घेतोय, पण तरी सुद्धा त्यांनी इंजिनियर पाठवून ते पुढचं काम होऊ दिलं नाही आणि ते काम माझं रद्द केलं. म्हणजे मुलं जिथं माझे पोट भरतील तिथं जर मी व्यवस्था करत असतो तर तुम्ही तेही करू देत नाही. आणि तेच काम योगेश पाटलाला परत टेंडर काढून इकडचं काम मी केलेलं आहे आणि माझंच काम इकडचं त्यांनी इकडे केलं. काय तर म्हणे अनिल चौधरी कामाजवळ जाऊन बसतात. दोन वेळेस मी आलो असेल तिथं, तुम्ही पाहिलं असेल, पत्रकारांना सर्व विषय माहित आहे. मग आमच्या हातातून ते काम घेऊन घेतलं आणि योगेश पाटलाला दिलं आणि ते काम त्यांनी केलं. म्हणजे कोणाच्या पोटाचा रोजगार, कोणाच्या मुलांचे रोजगार हिसकायला हे कमी करत नाही, सगळे यांनाच पाहिजे. मी सांगतो, या आज जो या पदावरती हा मनुष्य आहे याला फक्त प्रमोद सावकारे जबाबदार आहे आणि प्रमोद सावकारेमुळे हा पदावरती ते आज आहे. आज त्यांना वाटायला पाहिजे होतं की तुम्ही जर का एवढं मंत्रीपद भोगताय तर त्याला सुद्धा त्याचा सुद्धा विचार केला पाहिजे होता. पण हा मनुष्य असा आहे की हॉस्पिटलमध्ये प्रमोद सावकारेचे घरचे लोक ऍडमिट होते तेव्हा पाच हजार रुपये सुद्धा याने दिलेले नाही. ही ही तळमळीने सांगतो कशासाठी की मी जवळून पाहिलेला आहे. या माणसाला माणुसकी नावाचा विषय याच्यामध्ये नाही. याला यांना कळत नाही, यांचं रक्त पाणी झालेलं आहे. म्हणजे ज्या माणसाने संतोष चौधरीने जीवाचं रान करून इतका मोठा पैसा उभा करून सगळं उभं करून यांना निवडून दिलं, साधं मागच्या वेळेस त्यांना रावण म्हटलं होतं कुठल्या तरी याच्यामध्ये, लाज वाटली पाहिजे त्याला मोठ्या भाऊला माझ्या रावण म्हणताना. त्यावेळेस मी जरा गणगणित होतो म्हणून मी जास्त बोलू शकलो नाही. पण आणि राहिले दुसरे हे जे चंगू मंगू छोटे मोठे बोलणार आहेत त्यांना थोडं बाजूला ठेवून देऊ आपण, कारण की हे यांना मुलासारखे वागवले, मला दुःख होतं यांना उत्तर देताना. यांना बाजूला ठेवू, हाच जो टार्गेट समोर आहे मंत्री याच्याशीच आपण बोलू. राहिला मनोज जे मनोज बियाणी याने सांगितलं की मला वॉरंट आला माहितच, वॉरंट तिथं आला म्हणून शोकॉज नोटीस येते. हे शोकॉज नोटीस जेव्हा येते तुम्हाला वॉरंट बजावला आणि तुम्ही तो घेतला नाही. आणि पुढचा विषय असा की मनोज बियाणीने आमचे जे कॅन्डिडेट होते आपला भंगारे, ती नगराध्यक्ष आहे, तिच्या पतीला कमीत कमी पंधरा फोन केले आहे. ते फोनचे रेकॉर्डिंग मी पुढच्या याच्यात तुम्हाला सर्व काय काय फोन केले, त्यांनी काय म्हटलं आणि त्याच्यात काय आलेलं ते मी आता पाठवलं की काय काय त्याच्यात काढा, ते मी पुढच्या पत्रकार परिषदेला देईल. त्यांना इतकं अरे काय काय आता त्याच्यात येईल सर्व, तर ते मी पुढच्या पत्रकार परिषदेमधील म्हणजे त्यांचे आठ ते दहा व्हॉट्सअप कॉल आहेत आणि दहा बारा म्हणजे त्याला हे करत होते, ते प्रेशर करत होते, त्याला आमिष दाखवत होते, असं सगळं त्याच्यामध्ये आहे. ते सर्व पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये हे करेल.